Hello friends, welcome to my channel Learn with Bhagyashri. आजच्या सेशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आता स्कॉलरशिप, नवोदय, BTS, प्रज्ञाशोध, GTS सारख्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या आता खूप जवळ आलेल्या आहेत. काही परीक्षा महिन्याच्या अंतरावर आहेत, काही 2 महिन्याच्या अंतरावर आलेल्या आहेत. पहा, त्या अनुषंगाने आपण आता काही सराव प्रश्नपत्रिका सोडून घेणार आहोत आणि त्या प्रश्नपत्रिका आपण अशा पद्धतीने सोडवणार आहोत की कमीत कमी उत्तर वेळेमध्ये तुम्हाला अचूक उत्तर कसं मिळेल आणि त्याच्यामध्ये आपण काही क्लुप्त्यासुद्धा वापरणार आहोत, जेणेकरून की तुम्हाला परीक्षेमध्ये वेळेचं बचतही होईल आणि कठीण प्रश्न सोडवायला समजा जे तुम्हाला कठीण जातील त्यांना वेळ द्यायलाही मिळेल. त्या त्या दृष्टीनं पेपर कसा सोडवायचा त्याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यासाठी आज आपण ज्या आपले विषय आहेत इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता या सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका आपण सोडून घेणार आहोत बारी बारी करून. तर पहा, आज आपण गणिताच्या प्रश्नपत्रिका, एक सराव प्रश्नपत्रिका आहे मी तयार केली, ती सोडवणार आहोत आपण. तर पहा, त्याच्यामध्ये आपण काही जे परीक्षेमध्ये विचारले जातात त्याच प्रकारचे प्रश्न आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि ते प्रश्न काही ट्रिक्स वापरून कसे सोडवायचे, अचूक उत्तर कसं काढायचं किंवा एखादा प्रश्न असेल त्याचं उत्तर तुम्हाला डायरेक्ट न काढता पर्यायाकडून उत्तराकडे कसं जाता येईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्याने की तुम्हाला वेळेची तर बचत होईलच आणि अचूक उत्तरं देऊन तुम्हाला परीक्षेमध्ये खूप छान मार्क मिळवता येतील. चला तर मग आजपासून या सर्व प्रश्न संचाची आपण सुरुवात करत आहोत. आज आपण घेणार आहोत गणिताचा विषय. पहा, गणिताचे सर्व प्रश्नपत्रिका आपण आज सोडून घेणार आहोत. काही प्रश्न आज होतील त्या सर्व प्रश्नपत्रिकेतले, काही प्रश्न उद्या घेतले जातील. दररोज होतील तेवढे, शक्य होतील तेवढे जास्तीत जास्त प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करूया, ज्याने की तुम्हाला लवकरात लवकर, म्हणजे आता वेळ कमी राहिलेला आहे, त्या वेळेत कमी वेळेमध्ये तुम्हाला अधिक अधिक सराव करता यावा. यासाठी मी तुम्हाला एका व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील दिली आहे, त्याच्यावरही मी सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला पुरवणार आहे आणि त्याची उत्तरं देखील तुम्हाला विश्लेषणासह कळवले जातील. त्याच्यासाठी तुम्ही जी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि या प्रश्नपत्रिका मिळवू शकता. त्या सर्व स्पर्धा परीक्षेला तुम्हाला उपयोगी येणार आहेत. चला तर मग पाहूया आजची जी प्रश्नपत्रिका आहे गणिताची, तिची सुरुवात करूया. पहा विद्यार्थ्यांनो, आपल्यासमोर आता पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय, जी समोर आपल्याला संख्या दाखवलेली आहे ही संख्या दर्शवित नाही, आणि त्यासाठी आपल्याला पर्याय पण दिलेले आहेत. पहिला आहे 80 लक्ष, दुसरा आहे 8000 सहस्र, तिसरा आहे 8 कोटी आणि चौथा आहे 810,000. तर पहा, आता यापैकी कोणता पर्याय योग्य आहे ते आपल्याला पाहिजे. त्यासाठी आधी काय करावं लागेल आपल्याला, ही जी संख्या दिलेली आहे ही संख्या आपल्याला मोजावी लागेल. पहा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, म्हणजेच ही संख्या काय आहे 80 दशलक्ष ही अशी संख्या आहे. तर मग 80 दशलक्ष, 80 लक्ष तर आपल्याला, सॉरी 80 लक्ष तर आपल्याला दिलेला आहे, म्हणजे पहिला पर्याय बरोबरच आहे. दुसरा पर्याय 8000 सहस्त्र. आता 8000 सहस्त्र म्हणजेच किती, 8000 सहस्त्राचं जर कन्व्हर्जन केलं तुम्ही लक्षमध्ये तर ते सुद्धा काय होत आहे 80 लक्ष. त्यानंतर 8 कोटी, 80 लक्ष ही संख्या 8 कोटी तर होऊ शकत नाही, कारण 80 लक्ष म्हणजेच 80 लाख, ठीक आहे, 80 लाख किंवा ठीक आहे. तर पहा मग 8 कोटी आणि 810,000 याचं जरी कन्व्हर्जन म्हणजे आपण जर याचंही रूपांतरण लक्षमध्ये केलं तरी ते लाखामध्ये केलं तरी ते किती येणार आहे 80 लाखच येणार आहे. म्हणजे हे तिन्ही पर्याय बरोबर असून 8 कोटी हे उत्तर चुकीचं आहे. 8 कोटी म्हणजे 80 लाख होत नाही. तर पहा म्हणूनच आता आपलं उत्तर कोणतं बरोबर आहे मग पर्याय म्हणजे आपल्याला जी संख्या ही दर्शवत नाही असा पर्याय निवडायचा आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 8 कोटी हे उत्तर आपल्याला इथं लिहावे लागेल. ठीक आहे. पहा आता दुसरा प्रश्न आहे. पहा आपल्यासमोर आता प्रश्न आहे 0 1 2 3 हे अंक वापरून मोठ्यात मोठी 6 अंकी विषम संख्या तयार करा. 6 अंकी आणि तीही विषम संख्या तयार करायला आपल्याला सांगितली आहे. त्याच्यासाठी आपल्याला काही पर्याय सुद्धा दिलेले आहेत. पहा या पर्यायामधूनच आपल्याला संख्या निवडावी लागणार आहे, मोठ्यात मोठी जी ही तयार करायची आहे. आणि आपल्याला असं काही सांगितलेलं नाही आहे, बऱ्याचदा सांगितलं जातं एक अंक एकदाच वापरून संख्या तयार करा, असं काही आपल्याला इथे नियम दिलेला नाही. त्यामुळे आपण कोणताही अंक कितीही वेळा वापरू शकतो, परंतु आपण जी संख्या तयार करणार आहोत ती या पर्यायामधूनच आपल्याला निवडायची आहे. म्हणजे या पर्यायामधली संख्या जी मोठ्यात मोठी असेल ती आपल्याला विषम संख्या म्हणून निवडावी लागेल. पहा तर मग आता कोणती संख्या सर्वात मोठी आहे ते आपण पाहूया. पहा आता याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की सर्वात मोठी संख्या कोणती आहे. तर पहा आता ते 3,33,210, 3,21,033, 3,33,201, 3,33,321. आपण जर सर्वसाधारण पाहिलं तर ही संख्या आपल्याला मोठी दिसत आहे 3,33,321. परंतु विद्यार्थ्यांनो एक लक्षात ठेवायचं की आपल्याला प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे की हे अंक वापरून, हे सर्व अंक इथं सर्व लिहायचं राहिले, पहा हे सर्व अंक वापरून मोठ्यात मोठी 6 अंकी विषम संख्या तयार करा. तर म्हणजे हे सर्व अंक आले पाहिजेत आणि इथे 0 आलेला नाही, म्हणून हा पर्याय जर आपण निवडला तर आपलं उत्तर चुकीचं ठरणार आहे, कारण हे सर्व अंक आपल्याला वापरायचे आहेत. पहा म्हणून मग 3,33,201 201 ही संख्या सर्वात मोठी आहे, कारण 3,33,210 जर आपण निवडली तर शून्य हा सम ठिकाणी येतो, त्यामुळं ही विषम संख्या होणार नाही. म्हणून 3,33,201 हा पर्याय आपला योग्य असणार आहे. ही सर्वात मोठी सहा अंकी संख्या या 4 अंक वापरून इथं तयार केलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपल्या बरोबर आहे. चला मग आता पाहूया पुढचा प्रश्न. पहा आता आपल्या समोर तिसरा प्रश्न आहे. दोन अंकी दोन क्रमगत विषम संख्यांचा गुणाकार 575 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आणि आपल्याला 4 पर्याय सुद्धा दिलेले आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, याच्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावं लागत असते की कोणत्याही दोन क्रमगत विषम किंवा समसंख्या असतील तर त्यांचा गुणाकार आपल्याला दिला असल्यास लहान संख्या काढायची असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागते, आधी पहा एक सूत्र आहे, दोन क्रमगत संख्या, दोन क्रमगत विषम संख्या चा गुणाकार बरोबर मधल्या संख्येचा वर्ग, मधल्या संख्येचा वर्ग वजा 1 हे सूत्र आपल्याला दिलेलं असतं. परंतु आता इथे आपल्याला पहा लहान संख्या कोणती आहे ते काढायचं आहे, तर मग आधी आपल्याला मधली संख्या कोणती आहे ते काढावं लागणार आहे त्यासाठी. तर मग आता त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मधली संख्या बरोबर मग आपण याप्रमाणे करावं लागेल आपल्याला. आता नवीन सूत्र पहा, मधली संख्या बरोबर संख्येचा जो आपल्याला गुणाकार दिलेला आहे त्याचा वर्ग काढायचा आहे, त्याच्यात 1 मिळून 575 हा दिलेल्या संख्येचा गुणाकार आहे, आपल्याला अधिक 1 करायचा आहे. 575 अधिक 1 म्हणजेच किती आलं 576 आणि 576चं वर्गमूळ निघतं पहा 24. 576चं वर्गमूळ काय निघणार आहे 24, म्हणजे 24चा वर्ग वजा 1 हे आलं का 575. पहा म्हणजेच आपल्याला जी मधली संख्या मिळालेली आहे पहा 24, म्हणजेच त्या दोन क्रमगत विषम संख्येच्या मधली संख्या 24 असेल तर पहा 24च्या इकडची छोटी संख्या 23 येणार आणि मोठी संख्या 25 येणार, अशा या दोन संख्या येतील, म्हणजेच लहान संख्या ही मिळणार आहे आपल्याला 23. म्हणजेच आपल्याला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर मिळालेलं आहे.
जर एखाद्या प्रश्नात तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, 3.4/5 या अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकातील रूप कोणते? त्याच्यासाठी आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत. पहा, मग आता 3 पूर्णांक याचं उत्तर कसं काढायचे पहा, 3.4/5 या पूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतरण करताना काय करावं लागेल आपल्याला, 3 जशास तशी ठेवा, 4 आणि 5, 5 ही संख्या दशांश म्हणजे 10च्या स्वरूपात येण्यासाठी कोणत्या अंकानं गुणावं लागेल? तर पहा, आपल्याला माहीत आहे की 5 गुणिले 2 म्हणजे 10 आणि 4 गुणिले मग म्हणूनच 2, 5ला 2 न गुणलं तर 4लाही 2नच गुणायचं. खालची जी संख्या असते दशांश अपूर्णांकात रूपांतरण करताना खालची जी संख्या असेल तिला 10च्या आवृत्ती स्वरूपामध्ये आणावं लागेल. पहा, म्हणजे 4 दुने 3 पूर्णांक 4 दुने 8 आणि 5 दुने 10, म्हणजेच पहा आता आपल्याला उत्तर काय मिळतंय, हां 10 आपण लिहिलेलं आहे जशाच तसं इथं छेद जो आहे तो, मग याचं छेदाधिक अपूर्णांकात रूपांतर करून अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून घेऊया आपण. 10 त्रिक 30 अधिक 8 38, 38/10 म्हणजेच 38/10 म्हणजेच याचा दशांशमध्ये रूपांतरण केलं तर किती मिळणार आहे आपल्याला 3.80, 3.80 म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपल्या बरोबर आलेलं आहे. चला पाहूया आता पुढचा प्रश्न. पुढील गणित आहे आपल्यासमोर 3/10 या अपूर्णांकात 3/10 ही संख्या किती वेळा मिळवल्यास म्हणजे या दोन्हीची किती वेळा बेरीज केल्यास उत्तर 6 येईल. त्याच्यासाठी आपल्याला काही पर्याय दिले आहेत. आता हे गणित मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप न सोडवता एका ट्रिकनं सोडून दाखवणार आहे आणि अगदी काही सेकंदामध्ये. पहा, जेव्हाही अशा प्रकारचं गणित येईल की त्या संख्येमध्ये तीच संख्या मिळवायची असेल आणि एखादं संख्या उत्तर दिली असेल ती किती वेळा मिळवायची, त्यावेळेस काय करायचं आहे पहा, वरच्या संख्येमध्ये ती संख्या जी संख्या आपल्याला समजा इथं उत्तर दिलं आहे 6, तर मग हे 6 हे उत्तर येण्यासाठी या संख्येला किती न गुणावं लागेल पहा, 3 दुणे 6, म्हणून मग 10ला सुद्धा 2नच गुणायचं आहे. मग 10 दुणे किती येणार आहे आपल्याला उत्तर, 10 गुणिले 2 बरोबर 20 मिळणार आहे. पहा 10 गुणिले 2 किती मिळाले आपल्याला, 20 मिळालेलं आहे. 3 दुणे 6 हे उत्तर मिळालं आणि 10 दुणे 20 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. मग जेही उत्तर आपल्याला खालच्या संख्येचं मिळेल या संख्येचा विचार करायचा नाही. आता जेही खालच्या संख्येचं उत्तर मिळेल त्याच्यातून वजा 1 करायचं आहे. उत्तर आहे 19. 19 वेळेस आपण 3/10 मध्ये 3/10 ही संख्या मिळवल्यास आपल्याला उत्तर 6 हे मिळणार आहे. आणि ही क्लुप्ती तुम्ही वापरून पाहायची आहे. अशा प्रकारे हे दोन स्टेपमध्ये अगदी तोंडी सुद्धा तुम्ही हे गणित सोडू शकता.
पहा आता पुढचं गणित पाहूया. एका संख्येचा 1/3 भाग 17 आहे तर त्या संख्येची 7 पट किती? म्हणजे एका संख्येचा भाग एक तृतीयांश भाग किती आहे? 17 आहे, तर त्या संख्येची 7 पट किती? तर पहा त्यासाठी आपल्याला ती संख्या जी आहे ती x मानू. आधी तुम्हाला मी हे गणित स्टेपनं सांगते, त्यानंतर एक क्लुप्तीसुद्धा सांगणार आहे. पहा त्या संख्येचा भाग आपण 1/3 भाग x मानू, तर म्हणून मग x मानलाय, x मानू तो भाग आपण, म्हणून पहा x चा 1/3 बरोबर 17, म्हणून x बरोबर किती येणार आहे? 17 गुणिले 3, म्हणजेच ती संख्या आपल्याला 17 त्रिक 51, म्हणजेच ती संख्या किती आहे? 51. मग आता आपल्याला त्या संख्येची 7 पट काढायची आहे, म्हणून मग 51 गुणिले 7, 7 पट म्हणजे 7 त्याला गुणिले करायचं, म्हणजे 7 1 7 आणि 7 5 35, 357 हा पर्याय आहे आपला बरोबर, 357. पहा विद्यार्थ्यांनो, एवढ्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला परीक्षेमध्ये करायची गरज नाही, कारण तिथं तुमच्या स्टेपला मार्क्स नाही तर योग्य उत्तराला मार्क्स मिळणार आहेत. त्यासाठी मग काय करायचं आहे, सरळ सरळ ती संख्या काढायची आहे ना आपल्याला 17 गुणिले 3. कोणतेही एक या अशा अपूर्णांकामध्ये जर एखादा भाग दिला असेल आणि संख्या त्याचा पुढचा भाग जर दिलेला असेल आपल्याला, तर त्याचा आणि खालच्या अंकाचा गुणाकार करायचा. 17 त्रिक 51 आणि 51 गुणिले 7 357. एवढं सगळा विचार करायची गरज पडणार नाही. पहा 17 गुणिले 3 इथं करून दाखवते मी तुम्हाला. 17 गुणिले 3 आणि गुणिले 7 या सगळ्यांचा गुणाकार केला, 7 त्रिक पहा 17 त्रिक 51, 51 गुणिले 7 357 हे उत्तर एवढ्या एका स्टेपमध्ये आपल्याला मिळून जाईल. अशाच क्लुप्त्या तुम्हाला प्रत्येक गणितासाठी मी सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा, त्याच्यावरही तुम्हाला काही ट्रिक्स नक्कीच मिळतील आणि त्याची तुम्हाला परीक्षेत खूप छान मदत होणार आहे. पहा आता पाहूया पुढचा प्रश्न. पहा विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न आहे, एका संख्येला 19ने भागल्यास भागाकार 39 येऊन बाकी 9 उरते, तर ती संख्या कोणती? त्याच्यासाठी आपल्याला काही पर्याय दिले आहेत. पहा आपल्याला त्याच्यासाठी एक सूत्र वापरायचं आहे. आपल्याला आता भाज्य काढायचं आहे. भाजक म्हणजे 19ने भागले म्हणजे भाजक दिले, भागाकार दिले आणि बाकी सुद्धा दिलेले आहे. त्यावेळेस काय करायचं आहे पहा, आपल्याला भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. पहा भाजक काय दिलेला आहे आपल्याला 19 गुणिले भागाकार काय आहे 39 अधिक 9 करायचा आहे. मग आधी 19 आणि 39चा गुणाकार करून घ्यायचा आहे आपल्याला. पहा 17 19 57.
741 गुणाकार आलेला आहे अधिक 9, म्हणजेच आपलं उत्तर काय मिळालेले आहे आपल्याला 741 आणि 9 750 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे ती संख्या असणार आहे 750. शेवटचा प्रश्न आहे, उर्वरित प्रश्न आपण पुढच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. 19ची 15 पट आणि 21ची 15 पट यांची बेरीज किती? आता पहा, 19ची 15 पट आणि 21ची 15 पट दोन्ही संख्येची 15 15वी पट आपल्याला विचारली आहे आणि त्या दोन्हीची बेरीज करायची आहे. तर मग याच्यासाठी 19 गुणिले 15 अधिक 21 गुणिले 15 हे करायची आपल्याला गरज पडणार नाही. सोपं तुम्हाला एक ट्रिक सांगते. पहा काय करायचं, ज्या वेळेस दोन्हीची सारखी पट विचारलेली असेल आपल्याला तेव्हा ती पट घ्यायची. दोन्हीमध्ये कॉमन काय आहे 15 15, ते कॉमन आपण घेतलेलं आहे, गुणिले 19 अधिक 21, 19 अधिक 21 म्हणजे 15 गुणिले 19 आणि 21 40 बरोबर 15 0 0 आणि 15 चौक 60, म्हणजेच आपलं उत्तर मिळालेलं आहे आपल्याला 600. पर्याय क्रमांक 2. एवढं पटकन आणि सोप्या पद्धतीनं ते आपल्याला उत्तर मिळते. या दोन्हीचा गुणाकार करायचा, या दोन्हीचा गुणाकार करायचा, परत बेरीज करायची, एवढी आपल्याला गरज पडणार नाही. अशा शॉर्टकट तुम्हाला कीज मी सांगणार आहे. आणि पहा विद्यार्थ्यांनो, आपल्या ग्रुपवर आता काही मी तुम्हाला सरावासाठी प्रश्नसुद्धा पाठवणार आहे. आता तुम्ही पटापट ग्रुपही जॉईन करून घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारचे प्रश्न पाहायला आवडतील किंवा कोणते प्रश्न अवघड जातात त्याबद्दलही तुम्ही मला कमेंटमध्ये किंवा ग्रुपवर विचारू शकतात. भेटूया पुढच्या तासिकेमध्ये. धन्यवाद.